नमस्कार मित्रांनो, ज्या स्त्रीला गर्व आहे की तिच्यावर 100 लोक मरतात, त्यांना ज्ञान असायला पाहिजे की 100 लोक मूर्तीवर पण मरतात. जर कोणत्याही स्त्रीच्या तोंडून हे वाक्य वारंवार ऐकायला मिळत असेल तर समजून जा ती धोकेबाज आहे. तिच्या तोंडून प्रत्येक वेळी जर परपुरुषाची स्तुतीच ऐकायला मिळत असेल तर समजून जा ती धोकेबाज आहे. तुमच्या दुःखी होण्याने की कोणाला काहीही फरक पडत नाही, म्हणून लोकांसमोर रडणं सोडून द्या. आयुष्यात खुश राहा. स्त्री तुम्हाला मनापासून लाईक करते तेव्हा ती ह्या पण गोष्टी नक्कीच करत असते. ती पसंत करते ते तुमच्यात परिवर्तन घडवून नक्कीच आणेल, नाहीतर प्रभावित तर मदारी पण करतात. लाजाळू व्यक्तीबरोबर एक वेळा मैत्री झाली तेव्हा समजतं त्याच्यापेक्षा बेशरम तर कोणीच नाही. स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली की नाही हे ओळखण्यासाठी ही एक गोष्ट करा. जेव्हा तुमचं एखाद्या विषयावर संभाषण चालू असतं तेव्हा तुम्ही मध्येच बोलणं थांबवा किंवा काही वेळ तुम्ही बोलूच नका आणि तुम्ही पहा की ती स्त्री किंवा ती मुलगी स्वतःहून तो विषय वाढवण्याचा प्रयत्न करते, म्हणजेच तुमचं बोलणं जास्त वेळ चालावा असं तिला वाटत असतं, म्हणून ती नेहमीच प्रयत्न. समजून जा ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करते.